नागपूर तर ह्या अगोदर आपण एक्सप्लोअर केलेलं आहे, पण नागपूरचे यावेळेस आपण अशी काही खास ठिकाणं एक्सप्लोअर करणार आहोत की जे तुम्हाला आणि मला नक्कीच माहिती असायला पाहिजे आणि ते नागपूरचे खरंच महत्त्वाचे ठिकाणं आहेत. व्लॉगमध्ये मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण व्लॉग पहा. Let's start. नागपूरमध्ये सर्वात प्रथम आपण अशा एका ठिकाणावरती आलेलो आहोत जे नागपूरपासून 50 किलोमीटर अंतरावरती आहे. मी इथे येण्यासाठी प्रायव्हेट कार बुक केलेली आहे, पण तुम्हाला बस सुद्धा अवेलेबल होते. म्हणजेच रामटेक इथे राम वनवासात असताना या ठिकाणी काही काळ वास्तव्य केला होता, त्यामुळे या ठिकाणाला रामटेक हे नाव ठेवलं गेलं. मंदिराच्या खाली तुम्हाला खूप मोठी पार्किंगची व्यवस्था अवेलेबल होते. तिथून वरती चालत जाताना आपल्याला रस्त्यात अशा प्रकारचे छोटे छोटे स्टॉल लागतात. इथून वरती जाताना आपल्याला काहीशा अशा प्रकारच्या पायऱ्या लागतात. अशा तुम्हाला जवळपास 150 ते 200 पायऱ्या चढून वरती पोहोचावं लागतं.
गाईज, सध्या मी आलेली आहे रामटेक इथे. रस्त्यात खूप माकडं असतात, त्यामुळे घाबरून घाबरून शूट करावा लागतो. फोन वगैरे गेला तर मग गेलं, म्हणून मग घाबरून मी फोन नाही काढला, पण थोडं थोडंफार मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलाय. एक 10 ते 15 मिनिटात आरामात आपण थोडं थोडं करून हळूहळू वरती चालत येतो. थोड्याशाच पायऱ्या आहेत चालायला आणि असं काय हार्ड नाही आहेत, म्हणजे थोडं थोडंसं मोठ्या मोठ्या आहे किंवा थांबून वगैरे स्टॉप घेऊन अशा प्रकारे. तसंच खाण्याच्या दुकानं सुद्धा लागतात तुम्हाला, चहा नाश्त्याचे वगैरे किंवा काही फूल पूजेचं सामान घ्यायचं आहे तर. आणि अशा प्रकारे वरती आल्यावर इथे एक असं किल्ल्याचं स्वरूप असल्यासारखं असं आजूबाजूला सर्व दिसतं. बाकी पण मंदिर कसं असेल ते तुम्हाला मी दाखवते.
इथे प्रभू श्री रामांचं 600 वर्ष जुनं मंदिर आहे. इथून आजूबाजूच्या परिसरात अतिशय सुंदर दृश्य दिसतं. राम मंदिर परिसरात एक विशाल नदी आहे व गणेशाचे पुरातन मंदिर सुद्धा आहे. इथे श्री रामांचे सेनांगण म्हणजेच वानरांचा मुक्त संचार आहे. नागपूरकर भोसल्यांच्या खास शस्त्रांचा साठा या मंदिरात आहे. या मंदिरात कार्तिक महिन्यात येणाऱ्या त्रिपुर पौर्णिमेस यात्रा भरते आणि त्या रात्री 12 वाजता उंच कळसावर त्रिपुरा प्रज्वलित केला जातो. छोट्या छत्र्या, उलट्या कमळाची नक्षी, जाळीदार खिडक्या, सज्जे व उथळ देवळ्या यांमुळे देवळाजवळ उजेड व सावल्यांचा नयन मनोहर खेळ दिसतो. शिखरे भूमिज प्रकारची आहेत. मध्ययुगीन ब्राह्मणी प्रकारचे वास्तुशिल्पे इथे दिसतात. गोकुळ दरवाजा व लक्ष्मण दरवाजावरील कोरीव काम खास उल्लेखनीय आहे.
इथून निघताना इथे पाऊस झाल्यामुळे इथलं वातावरणच काही क्षणात पूर्ण बदलून गेलं. दुपारचं जेवण आम्ही इथल्या एका स्टॉल वरती करतो, जिथे आम्हाला 70 रुपये मध्ये भाकरी, ठेचा, बेसन आणि वांग्याचं भरीत अशा प्रकारची थाली मिळते. इथे जागे जागेवरती झुणका भाकर आपल्याला खायला मिळते. त्यासोबत इथली भेळ सुद्धा खूप प्रसिद्ध आहे, ज्याला कच्चा चिवडा असं म्हणतात. आणि हा कच्चा चिवडा आणि झुणका भाकर तुम्हाला विदर्भात एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. पुढे इथून आम्ही 10 मिनिटाच्या अंतरावरती येऊन पोहोचतो कपूर बावडी इथे. रस्त्यावरतून काही वेळ 10 ते 15 मिनिटं आतमध्ये जंगलाच्या अशा रस्त्यातून चालत गेल्याच्या नंतर आम्ही येऊन पोहोचतो कपूर बावडी इथे. हे मंदिर सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. आर्किटेक्चर आणि डिझाईन या वास्तूची साथ देते. दुर्मिळ चमकदार दगड हे बांधकामाचं वैशिष्ट्य आहे. इथे असलेला मंदिरातील पवित्र तलाव हे आणखीन एक आकर्षण आहे. या तलावातील पातळी कधीही खाली जाणार नाही असं सांगितलं जातं. रामटेकमध्ये कपूर बावडी, सिंदूर बावडी, कुमारी बावडी, सीतेची न्हाणी आणि यासारख्या अशा अनेक बावड्या अजूनही अस्तित्वात आहेत. त्यानंतर मी आली श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर इथे. इथे आतमध्ये शूट अलाउड नव्हतं आणि इथे आतमध्ये सर्वांना जाण्यासाठी डोक्यावरती पदर घेऊन जावा लागतो. तर इथे आतमध्ये ओढण्या सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा इथे आला तर या मंदिरात नक्की दर्शन करून या.
नागपूरपासून 14 किलोमीटर अंतरावर कमाठी इथे विश्वविख्यात बुद्ध विहार ड्रॅगन पॅलेस टेम्पल आहे, जिथे आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत. ड्रॅगन पॅलेस टेम्पल हे बुद्ध विहार या पवित्र संकल्पाचा आरंभ करत उभा आहे. जपानी स्थापत्य शैलीतील बांधकाम हे एकमेव धार्मिक स्थळ आहे. बुद्ध विहार मंदिर दरवर्षी पर्यटकांना आकर्षित करतं. इथलं वातावरण अतिशय शांतपूर्ण आहे. विश्वाला शांतीच्या मार्गाने तथागत बुद्धांनी प्रज्ञा, शीला, करुणा या त्रिसूत्रांना एकत्र करून शांती, मानवता, समानता, बंधुता व मैत्रीभाव शिकवला आहे आणि बुद्ध धर्माचा प्रचार व प्रसार केला आहे. ड्रॅगन पॅलेस बुद्ध मंदिर, ज्याला नागपूरचं लोटस टेम्पल सुद्धा म्हणतात. सर्व फिरून झाल्याच्या नंतर आता वेळ होता एक ब्रेक घेण्याचा.
तर आता आम्ही आलेलो आहोत नागपूरच्या सनशाईन हॉटेलमध्ये. सो इथे मी ओयोवरून रूम बुक केलेलं. आता इथे आम्ही 4 जण आहोत. सो डबल बेडचं एक मोठं रूम मिळते आम्हाला. किंग साईज 2 बेड असेल तिथे आणि थर्ड फ्लोअरवरती ह्यांचं रिसेप्शन आहे.
रूममध्ये फ्रेश होऊन आम्ही निघतो रात्रीच्या जेवणासाठी.
गाईज, मी नागपूरमध्ये स्पेशली यावेळी स्पेशली मटका रोटी खाण्यासाठी आलेली आणि खूप स्वस्त शोधल्याच्या नंतर मला आता जे एक रेस्टॉरंट भेटलं आहे त्याचं नावच आहे ताज मटका रोटी. सो आता फायनली आज मला ते खायला भेटेल. तर हा आहे ह्यांचा मेन्यू. नॉर्मली मटका रोटी आपल्याला 20 रुपयांमध्येच मिळते किंवा कुठे एखाद्या वेळेस तुम्हाला 25 रुपयांपर्यंत मिळेल, पण जास्त महाग नाही. तर या रेंजमध्ये तुम्हाला मटका रोटी मिळते. तर गाईज, हा नागपूरचा व्लॉग मी इथेच एंड करते. ताज मटका रोटीमध्ये छान सावजी पद्धतीचं जेवण खाल्ल्याच्या नंतर मला खूप छान वाटलं. सो नागपूरला कधी येत आहे तर माझा पूर्ण ब्लॉग नक्कीच तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटते एका नवीन ब्लॉगसोबत. बाय.